श्रोते हो नमस्कार. आपण ऐकत आहात नव्वद अंश आठ मेगा हर्ट्सवरती महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरीची ज्ञान माहिती आणि मनोरंजनाची लोकवाहिनी रेडिओ Phule Krishi Vahini ninety point eight F M. मी डॉक्टर आनंद चवई आपल्या सर्वांचं कृषी जगत ज्ञानदाता या विशेष कार्यक्रमामध्ये मनपूर्वक स्वागत करतो. श्रोते हो, आता जून महिन्याला सुरुवात झालेली आहे आणि आपल्या सर्वांना कल्पना असेल की कडुनिंबाच्या झाडाला आता निंबोळ्या पिकलेल्या आहेत. त्या लगडलेल्या निंबोळ्या गोळा करण्याचं एक महत्त्वाचं काम आपण करायचं आहे आणि अगदी याच विषयाच्या अनुषंगानं आज आपला विषय आहे कीड व्यवस्थापनासाठी चला निंबोळ्या गोळा करूया. आणि या विषयावर मार्गदर्शन करण्यासाठी आज आपल्या ninety point eight F M Phule Krishi Vahini स्टुडिओमध्ये आज आपण निमंत्रित केलेलं आहे डॉक्टर नंदकुमार भुते सरांना. सर, आजच्या कार्यक्रमामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत.
धन्यवाद.
श्रोतेहो, खऱ्या अर्थानं डॉक्टर नंदकुमार भुते हे सहाय्यक कीटकशास्त्रज्ञ, कापूस सुधार प्रकल्प, महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी येथे प्रभावशाली कार्यरत आहेत आणि सातत्यानं शेतकरी आणि शेतकऱ्यांचाच महत्त्वाचा विकास या दृष्टीनं ते या प्रकल्पामध्ये काम करत असतात. आणि आज आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की कीड व्यवस्थापनासाठी चला निंबोळ्या गोळा करूया याविषयी. तर सर, आजच्या विषयाच्या अनुषंगानं मला निश्चितपणे आपल्याला विचारायला आनंद वाटेल की सगळ्यांना सगळ्यांच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाचं प्रत्येकाच्या शेताच्या बांधावरती असणारं हे निंबोळीचं झाड असेल, घराच्या समोर असताना प्रत्येकाच्या ठिकाणी अत्यंत सावली देणारं गुणकारी असं आयुर्वेदिक असं हे कडुनिंबाचं झाड असेल, तर या निंबोळ्याच्या झाडाच्या दृष्टीनं ज्या निंबोळ्या आता लगडलेल्या आहेत त्या निंबोळींचं महत्त्व काय सांगता येईल?
आपल्याला माहिती आहे की कडुनिंब हा याला कल्पवृक्ष म्हटलं जातं आणि या कल्पवृक्षाचा प्रत्येक भाग, पानं असतील, फुलोरा असेल, निंबोळे असतील, कडुनिंबाची साल आहे, याचा आपल्या आयुर्वेदामध्ये, आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये अतिशय चांगल्या प्रकारे वापर केला जातो.
हं. हं.
आणि कडुनिंब याचं उगमस्थान आपला देशच आहे आणि आपल्या भारत देशाला दिलेलं एक वरदान असं कडुनिंबाला म्हटलं जातं.
अगदी.
आणि आपल्या शेतीच्या दृष्टिकोनातनं आपण विचार केला तर याच्या ज्या काही निंबोळ्या असतात, या निंबोळ्या पक्व झाल्याच्या नंतर त्याला आपण वाळवून त्याचं एक कीटकनाशक, अर्थातच वनस्पतीजन्य कीटकनाशक आपण तयार केलं तर प्रत्येक किडीवर रामबाण उपाय म्हणून याचा वापर आपण अनेक वर्षांपासून करत आहोत.
हं. हं. अगदीच.
आणि हा सध्याच्या परिस्थितीमध्ये रासायनिक कीटकनाशकांचा अतिरेकी आणि अविवेकी वापर आपल्या राज्यातच नव्हे तर संपूर्ण देशामध्ये जो चालू आहे त्याला अतिशय चांगला पर्याय म्हणजे हा कडुनिंब किंवा निंबोळी अर्क हा अतिशय चांगल्या प्रकारे आपल्या शेतीमध्ये करता येईल. आणि अतिरेकी कृषी रसायनांचा वापर किंवा अतिरेकी कीटकनाशकांचा वापर करून जो आपल्या सृष्टीचा जो काही म्हणजे वेगवेगळ्या मित्रकिडी असतील, मधमाशा असतील, यांची संख्या आज कमी होत आहे. आपल्या मानवी आरोग्यावर सुद्धा वेगवेगळे परिणाम होत आहे.
हं.
इथली मातीसुद्धा आज प्रदूषित होत आहे. या सर्व गोष्टी आपल्याला टाळायच्या असेल, आपलं आणि या सृष्टीचं संवर्धन करायचं असेल तर आपल्याला या कडुनिंबोळी जे काही आहे याला राजाश्रय देणं गरजेचं आहे आणि याला याचा वापर आपल्या शेतीमध्ये वाढविणं ही काळाची गरज झालेली आहे.
अगदी. निश्चितच. खऱ्या अर्थानं श्रोते हो, आज बघितलं तर सर्वत्र सेंद्रिय शेतीचा बोलबाला सुरू आहे आणि सगळे शेतकरी ग्राहक हे सजग झालेत. आपण आपल्या आरोग्याच्या प्रती सगळे सजग झालेत आणि कुठेतरी सेंद्रिय कीटनाशकांचा त्या ठिकाणी अवलंब व्हावा त्या दृष्टीने निंबोळी अर्क हे अतिशय महत्त्वाचं आहे. प्रत्येक किडीवरती एक रामबाण उपाय असल्याचं आपल्याला भुते सर या ठिकाणी सांगत आहेत. सर, मग आपण सातत्यानं उल्लेख करत असताना या निंबोळी अर्काच्या वापराचे गुणधर्म काय सांगता येतील?
आता यामध्ये असणारे जे काही वेगवेगळे गुणधर्म आहे, कडुनिंबोळीचा अर्क तयार करून आपण ज्यावेळेस पिकावर फवारतो त्यावेळेस त्याच्यामध्ये परावृत्तक म्हणून एक गुणधर्म आहे की किडींना तो काय आपल्या पिकावर येऊ देत नाही.
हं. हं. बर.
त्याचा जो काही गंध असतो तो कडू असतो आणि त्यामुळे जे काही मादी जे काही पतंग असतात आपल्या पिकावर अंडे घालण्यासाठी येतच नाहीत.
अरे वा.
त्यांना वाटतं हे काय आपलं खाद्य नाही आणि त्या तिथून उडून जातात, दुसऱ्या कुठल्या तरी वनस्पतीवर वगैरे जातात.
हं, हं.
दुसरा मग महत्त्वाचा गुणधर्म आहे भक्षणरोधक. समजा त्या मादी पतंगांनी अंडी घातली, त्यातून आळ्या बाहेर पडल्या तर त्या आळ्या त्या पिकावर खात नाही जिथं आपण निंबोळी अर्क फवारलेला आहे, कारण त्याचं जी काही चव असते ती कडू असते आणि त्यांना वाटतं हे आपलं खाद्यच नाही म्हणून ते उपाशीपोटी मरतात.
हं. ओ.
तिसरा एक महत्त्वाचा मुद्दा असा आहे की अंड घालण्याचा जो काही व्यत्यय म्हणजे काय होतं, मादी पतंगाला वाटतं की हे आपलं खाद्य नाही म्हणून ती मादी पतंग त्या पिकावर अंडीच घालत नाही.
हं. वा.
कारण निसर्गामध्ये कोणतीही आई असो, ती प्राण्यांची असो, कीटकांची असो किंवा आपली, तिला आपल्या पिल्लांची खूप काळजी असते आणि म्हणून ती जे काही वनस्पती खाद्य आहे त्यावरच अंडी घालते.
हं.
परंतु कडुनिंबोळी फवारल्यामुळं, अर्क फवारल्यामुळं त्याचा जे काही चव असतो, गंध असतो, त्याच्यामुळे ती त्यावर अंडी घालत नाही. हा अतिशय एक महत्त्वाचा फायदा आहे.
हं.
अजून एक चौथा महत्त्वाचा फायदा, प्रजोत्पादनामध्ये व्यत्यय येतो.
हं.
म्हणजे काय होतं, त्यांचा जो काही जीवनक्रम आहे, समजा अंडी घातली तर अंड्यातून आळ्या बाहेर पडल्या तर त्यांचा जो काही जीवनक्रम आहे तो व्यवस्थित पूर्ण होत नाही आणि त्याच प्रकारे त्यांच्यामध्ये नपुंसकता तयार होते.
हं. हो.
म्हणजे हा सुद्धा एक महत्त्वाचा भाग आहे की कडुनिंबोळी फवारल्यामुळं, अर्क फवारल्यामुळं किडींमध्ये म्हणजे त्यांच्यामध्ये नपुंसकता सुद्धा येते.
हं, हं.
त्याच प्रकारे या आळ्यांचा जो काही जीवनक्रम चालू असताना ते एका अवस्थेतून दुसऱ्या अवस्थेमध्ये जातात. साप ज्या प्रकारे कात टाकलो आपल्या आपल्या शरीरातून, त्याच प्रकारे ह्या किडीसुद्धा कात टाकत असतात. परंतु हे निंबोळी अर्क फवारल्यामुळे ते कात टाकण्याची जी काही क्रिया आहे ती होत नाही, किडीची वाढ होत नाही, म्हणून आळीचं कोशामध्ये रूपांतर होत नाही, कोशाचं पुन्हा पतंगामध्ये रूपांतर होत नाही, त्यांचा जीवनक्रमच खंडित होतो. तर अशा प्रकारचं एक काम आणि अनेक त्याचे फायदे अशा प्रकारे निंबोळी अर्काचे आहे.
हं.
त्याचप्रकारे किडीच्या वाढीवर सुद्धा परिणाम होतो. म्हणजे ह्या सगळ्या प्रकारामुळे किडीची संख्याच वाढत नाही, किडीची संख्या आटोक्यात येते या सगळ्या गोष्टींमुळं.
अगदी. हं.
आणि अतिशय महत्त्वाचं, किडींमध्ये किडींना दिलेलं एक निसर्गानं जे जे काही वरदान आहे ते म्हणजे उडण्याची क्षमता.
हं.
किडी उडतात म्हणून त्यांचं मिलन होऊ शकतं, किडी उडतात म्हणून ते एका पिकावरनं दुसऱ्या पिकावर जातात, अंडी घालतात. परंतु या कडुनिंबोळी अर्क फवारल्यामुळे त्या किडने किडींची जी काही उडण्याची क्षमता आहे तीच कमी होते किंवा ती नष्ट होते आणि त्यामुळं पुढच्या अवस्था होत नाहीत, उडत नाहीत, मिलन होत नाहीत आणि पुढे किडींचा जो काही संख्या आहे ती होत नाही.
हो.
तर अशा प्रकारे एक कडुनिंबोळी अर्क, परंतु त्याचे फायदे अनेक, अशा प्रकारचा हा कडुनिंबोळी अर्क.
निश्चितच. श्रोतेहो, खऱ्या अर्थानं डॉक्टर नंदकुमार भुते, सहाय्यक कीटकशास्त्रज्ञ, कापूस सुधार प्रकल्प, महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी हे आपल्या ninety point eight F M Phule Krishi वाहिनीच्या माध्यमातून आपल्याशी संवाद साधत आहेत. आणि आज आपला विषय आहे कीड व्यवस्थापनासाठी चला निंबुळ्या गोळा करूया. आणि या दृष्टीनं सरांनी अतिशय छान पद्धतीनं सांगितलं की कीटकांचा जीवनक्रम जर बदलायचा असेल किंवा तो जर बंद करायचा असेल तर निंबुळी अर्काच्या वापराचे गुणधर्म त्याने आपल्याला सविस्तरपणे सांगितलेले आहे. पण भुते सर, मला सांगा की निंबोळीच्या पर्यावरणाच्या दृष्टीने सुद्धा काही फायदे आहेत?
हा जो काही प्रश्न आपण विचारलात हा अतिशय महत्त्वाचा आणि सध्याच्या परिस्थितीमध्ये अत्यंत महत्त्वाचा असा प्रश्न आहे.
हं.
कारण आपल्याला माहिती आहे की आपण जी काही शेती करतो ती शेती करत असताना पर्यावरण किंवा निसर्गाला पूरक आपण शेती केली तरच ती भविष्यामध्ये आपल्याला दाद देणार.
हं. हं. अगदी.
आणि या सृष्टीचं संवर्धन करत करत आपण शेती केली तरच ती चिरंतर, निरंतर आणि शाश्वत राहणार आणि त्यामुळं ती अतिशय महत्त्वाची आहे.
अगदी.
तर हा जो काही निंबोळी अर्क आहे हा फवारल्याच्या नंतर हा फक्त शत्रुकिडींवरच त्याचा प्रादुर्भाव होतो किंवा शत्रुकिडींची संख्या कमी होते, परंतु ज्या काही मित्रकिडी आहेत त्या मित्रकिडींवर याचा काही दुष्परिणाम होत नाही.
हं. हं.
कारण मित्रकिडी ज्या काही आहेत त्या शत्रुकिडींवर उपजीविका करत असतात, त्याच्यामुळं त्या काही पानं खात नाहीत, त्यामुळं त्यावर काही परिणाम होत नाही, म्हणून मित्रसुद्धा वाढतात.
अगदी. हं. वा वा.
म्हणजे शेतामध्ये कडुनिंबोळी अर्क फवारला तर मित्रांची संख्या सुद्धा वाढते, मधमाशा सुद्धा येतात.
हं.
परंतु आपण रासायनिक कीटकनाशक फवारलं तर त्याच्यामध्ये मित्रकिडी मरतात, शत्रुकिडी मरतात, त्याच्यामध्ये मधमाशा मरतात. जास्त प्रादुर्भाव झाला तर आपल्याला माहिती आहे यवतमाळमध्ये शेतकरीसुद्धा अक्षरशः फवारणी करणारे जे काही शेतकरी मजूर होते ते सुद्धा रासायनिक कीटकनाशकाची फवारणी करत असताना दगावले, प्राणी दगावतात. तर अशा प्रकारे हा अतिशय महत्त्वाचा असा हा निंबोळी अर्क आहे. आणि पर्यावरणाचं संतुलन हा त्यातला महत्त्वाचा. आपल्याला माहिती आहे की निसर्ग एक छोटासा व्हायरस, कोरोना व्हायरस जो आपल्याला डोळ्यांना दिसत नव्हता, संपूर्ण जगाला त्यांनी थांबवलं होतं फक्त आपली शेती सोडून.
हं. अगदी.
तर अशा प्रकारे म्हणून आपण निसर्गातले वेगवेगळे घटक आहेत, ज्याच मधमाशांची साठ टक्के संख्या कमी झालेली आहे, फक्त चाळीस टक्के मधमाशा आपल्याकडे उपलब्ध आहेत.
हं. बरोबर.
आज आपल्याला बिस्लेरीचं पाणी प्यावं लागतं, कारण कृषी रसायनांचा, इतर रसायनांचा अतिरेकी वापर झाला आहे.
अगदी.
त्यामुळं पर्यावरणातले जे काही पंचभूतापासून आपलं जे शरीर बनलेलं आहे, पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश, हे प्रत्येक घटक इथून आज प्रदूषित होत आहे.
हं. अगदी. हं.
आणि हे आपल्याला थांबवायचं असेल, आपलं आणि पर्यावरणाचं संवर्धन करायचं असेल, आपलं आरोग्य अबाधित ठेवायचं असेल, तर आपल्याला भविष्यामध्ये या कडुनिंबोळी जी काही आहे किंवा कडुनिंब आहे याला आपल्याला राजाश्रय देणं आणि याचा वापर वाढविणं ही अतिशय काळाची गरज आहे.
अगदीच. खऱ्या अर्थानं पर्यावरणाचा ऱ्हास थांबवून पर्यावरणाच्या दृष्टीनं संतुलित पर्यावरणपूर्वक जर शेती करायचं असेल तर शेतकरी बंधूंनो, हे निंबोळीचं अनन्यसाधारण असं महत्त्व आहे, हेच या ठिकाणी डॉक्टर नंदकुमार भुते सर आपल्याला सांगत आहेत. सर, निंबोळी म्हटलं तर निंबोळीमध्ये जे एक रसायन असतं आझारडिॲक्टिन म्हणून, तर याची काही प्रारूप वगैरे असतात?
नक्कीच कडुनिंबामध्ये वेगवेगळे घटक असतात. निंबिन असेल, निंबॅसिडिन असेल, ॲझॅड्रॅक्टिन असेल, तर याची वेगवेगळी प्रारूपं आहेत.
हं.
ती आपण घरीसुद्धा पाच टक्के निंबोळी अर्काच्या माध्यमातून करू शकतो आणि बाजारामध्ये वेगवेगळ्या रूपामध्ये, प्रारूपामध्ये हे उपलब्ध आहेत.
हं.
त्याला आपण नीमयुक्त कीटकनाशके म्हणतो.
हं. बर.
ते तीनशे पी पी एम पासून तीन हजार पी पी एम पर्यंत तर दहा हजार पी पी एम पर्यंत आपल्याकडे उपलब्ध आहेत.
हं.
तर त्यामध्ये निंबोळी अर्क जो काही आहे तो पाने असतील, बिया असतील, दाणे असतील, तर सालीपासून सुद्धा तयार करता येतात. परंतु आपल्याकडे जो वापरतो आपण पाच टक्के निंबोळी अर्क वापरतो. त्याचप्रकारे जे काही निंबोळी निंबोळ्या असतात त्याच्यापासून तेलसुद्धा काढता येतं आणि हे तेलसुद्धा आपल्याकडे म्हणजे बाजारामध्ये सुद्धा उपलब्ध.
अच्छा. नीम ऑइल म्हणून त्याला म्हणतात ते.
हा, अगदी नीम ऑइल याचा सुद्धा आपल्याला फवारणीसाठी वापर करता येतो.
अच्छा. हं. हं.
तर एक ते दोन टक्के तेलाचा सहसा आपल्याकडे वापर केला जातो.
हं.
निंबोळी पावडर जे काही आहे ते निंबोळी पावडरचा सुद्धा वापर शेतकरी बांधव म्हणजे शेतामध्ये खत म्हणून सुद्धा करतात किंवा जमिनीतल्या ज्या काही वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या काही किडी असतात त्या किडींच्या व्यवस्थापनासाठी सुद्धा करतात. त्याचप्रकारे दाणेदार जे काही खत आहे त्यावर आवरण म्हणून सुद्धा नीम कोटेड युरिया आपण जे म्हणतो त्याच्यामध्ये सुद्धा याचा वापर के करता येतो.
हं, हं. बर.
परंतु त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा जो काही आहे किडींच्या व्यवस्थापनासाठी पाच टक्के निंबोळी अर्क हा अतिशय महत्त्वाचा आहे.
हं, हं, हं. पाच टक्के निंबोळी अर्क करणं हे फार महत्त्वाचं असतं त्या. सर, आपण हे सांगत आहात श्रोते हो, खऱ्या अर्थानं आज आपला विषय सुरू आहे कीड व्यवस्थापनासाठी चला निंबोळी गोळा करण्यासाठी, आणि या विषयावरती आपल्याला मार्गदर्शन करत आहे डॉक्टर नंदकुमार भुते सर, सहाय्यक कीटकशास्त्रज्ञ, कापूस सुधार प्रकल्प, महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी. आणि ninety point eight F M Phule Krishi वाहिनीच्या माध्यमातून ऐकणारे सर्व श्रोते असतील, त्याचबरोबर ऑनलाईनच्या माध्यमातून आणि युट्यूब चॅनलच्या माध्यमातून ऐकणारे जगभरातले काही श्रोते असतील, आपण नंदकुमार भुतेंना ऐकत आहात. आणि आज आपला विषय सुरू आहे कीड व्यवस्थापनासाठी चला निंबोळ्या गोळा करूया, या विषयासाठी ते मार्गदर्शन करत आहेत. सर, सगळ्या पद्धतीनं आपण हे सांगितलं, पण एकदा शेतकरी असतील किंवा तरुण मुलं असतील, नवीन पद्धतीनं शेती करणारे सगळी मुलं असतील, ह्या निंबोळ्या गोळा करणं हे कुठं थोडंसं किळसवाणं असं आपल्याला वाटत असतं, तर या निंबोळ्या गोळा करण्याची काही शास्त्रीय पद्धत आहे?
नक्कीच निंबोळ्या गोळा करण्याची शास्त्रीय पद्धत आहे.
हं. हं.
त्या पद्धतीनुसार आपण शेतकरी बांधवांनी निंबोळ्या गोळा केल्या तर त्या ज्या काही निंबोळ्या आहेत त्याच्यापासून जो काही अर्क आपण बनवणार तो अतिशय उत्तम दर्जाचा अर्क तयार होणार आणि त्यामुळं तो जो काही पद्धत आहे, शास्त्रीय पद्धत, ती अतिशय महत्त्वाची आहे.
हं. बर. हं.
त्याबद्दल आपण थोडक्यात जाणून घेऊया.
हं.
आपल्याला माहिती आहे की मे जून महिन्यामध्ये निंबोळ्या ज्या काही आहेत झाडाला पक्व होतात आणि आत्ता सध्याच्या परिस्थितीमध्ये निंबोळ्या खाली म्हणजे झाडाला पिकलेल्या आहेत आणि काही ठिकाणी त्या निंबोळ्या खाली पडत आहेत.
अगदी. अगदी.
तर अशा ज्या काही निंबोळ्या आहेत, फक्त आपल्याला पिकलेल्या ज्या काही निंबोळ्या आहेत त्याच गोळा करणं खूप गरजेचं आहे.
हं. हं.
बऱ्याच वेळेस काही शेतकरी बांधव काय करतात, त्या ज्या काही कच्च्या निंबोळ्या आहेत त्या बांबूच्या सहाय्या पाडीच्या सहाय्यानं त्या पाडतात आणि त्याचा वापर करतात.
हं. हं.
तर ते शक्यतोवर करू नये. पिकलेल्या निंबोळ्यांचाच आपल्याला वापर करणं खूप गरजेचं आहे. आणि त्यासाठी झाडाच्या खाली एखादा गोणपाट असेल, एखादा मोठं कापड असेल, ते अंथरणे आणि ज्या काही निंबोळ्या आहेत त्या निंबोळ्या तिथं ॲटोमॅटिक पडतात किंवा मग आपल्याला झाड हलवलं बांबूच्या सहाय्यानं असेल किंवा इतर कशानं, तर त्या निंबोळ्या आपल्याला पिकलेल्या निंबोळ्या ज्या काही आहेत त्याच फक्त गोळा करायच्या.
बर.
आणि त्या गोळा केल्याच्या नंतर त्यावरचं जे काही आवरण आहे ते आवरण आपल्याला काढता आलं, अर्थातच त्या निंबोळ्या आपण पाण्यामध्ये टाकल्यात तर आणि त्या स्वच्छ करून घेतल्यात तर त्यावरचा जो काही गर आहे तो गर पूर्णतः निघतो आणि मग गर निघाल्याच्या नंतर त्या निंबोळ्या आपल्याला सावलीमध्ये वाळवायच्या आहेत.
हं. हं. बर बर.
हां, सूर्यप्रकाशामध्ये आपण वाळवल्या तर त्याचा विपरीत परिणाम होऊ शकतो. त्याच्यातलं जे काही रसायनं आहेत, अझाडिरॅक्टिन असेल, निंबिन असेल, निंबिसिडिन असेल, हे घटक कमी होण्याचे चान्सेस वाढतात.
बर.
तर त्यामुळे आपल्याला सावलीमध्ये त्या वाळवायच्या आहेत. गर काढून त्या सावलीमध्ये वाळवल्याच्या नंतर त्याची साठवण करून ठेवायची आहे. आपल्याकडे जे काही ज्यूटचे पोते असतात तर ते ज्यूटच्या पोत्यामध्ये आपण ते साठवायचे वाळलेल्या निंबोळ्या आणि पुढच्या हंगामापर्यंत वापरायचे. आता काही काही शेतकरी बांधव काय करतात, त्या आपले जे काही खताची जी काही पोती असतात त्यामध्ये साठवतात.
बर. हं.
त्यामुळं काय होतं, त्या निंबोळ्या ज्या काही असतात त्या खराब होतात, त्याच्यामध्ये बुरशीसुद्धा वाढू शकते.
हो.
हां, तर त्यामुळे या गोणपाटाचा मध्ये ठेवायचे आणि त्याचा पुढच्या म्हणजे जेव्हा आपण लागतात त्याच्या आदल्या दिवशी ह्या आपल्याला साठवलेल्या वाळलेल्या ज्या काही निंबोळ्या आहेत त्या आपल्याला पावडर करण्यासाठी आपण त्याचा वापर करू शकतो.
हं. ही या झाली शास्त्रीय पद्धतीने निंबोळ्या गोळा करण्याची पद्धत आहे. शेतकरी बंधूंनो, निश्चितपणे आपण याचा जरूरपणे अवलंब करावा. सर, सातत्यानं आपण बघत असतो की अनेक शास्त्रज्ञ असतील किंवा कृषी विभागांचे अधिकारी असतील तर शेतकऱ्यांना सातत्यानं सांगत असतात की निंबोळीचा पाच टक्के अर्क आपण आपल्या तयार करावा आणि पिकावरती फवारणी करावी. पण या ठिकाणी नेमकीच शेतकऱ्यांची गल्लत होती की पाच टक्के अर्क निंबोळ्यांचा करण्याची काही पद्धत आहे किंवा ती कशी करावी याविषयी काय सांगता येईल?
हा सुद्धा शेतकऱ्यांच्या म्हणजे दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. आपल्याला टक्केवारी माहिती आहे, सर्व शेतकरी बांधवांना टक्केवारी म्हटलं की शंभर. अर्थातच इथं पाच टक्के निंबोळी अर्क म्हटलं की पाच किलो निंबोळ्या आणि शंभर लिटर पाणी एवढं गणित आपण लक्षात ठेवायचं. या पाच किलो निंबोळ्यांचा भरडा तयार करायचा, पाच किलो निंबोळ्यांचा भरडा तयार करायचा. अर्थातच तो एकदम पावडर नव्हे तर थोडासा जाडसर, आणि तो पाच किलो जो काही भरडा आहे तो शंभर लिटर पाण्यामध्ये आपण रात्रभर भिजवत ठेवायचा.
बर.
आणि दुसऱ्या दिवशी त्याचं वस्त्रगाळ करायचा. अर्थातच जे काही आपल्याला सुती कापड असेल किंवा बाजारामध्ये चाळणी भेटते आपल्याला, गाळणी म्हणतो आपण, त्या गाळणीचा वापर करून हा निंबोळी अर्क अर्थातच शंभर लिटर आपण गाळून घ्यायचा.
हं.
त्यामध्ये नंतर चिकटपणा येण्यासाठी बाजारामध्ये स्टिकर उपलब्ध असतात, ती थोडीशी महागडी असतात.
बर.
तर आपल्याला घरगुती स्टिकर तयार करायचा असेल तर दोनशे ग्रॅमचा एक साबण असतो कुठलाही, किंवा डिटर्जंट पावडर असेल, कारण डिटर्जंट पावडर साबणामध्ये सुद्धा कीटकनाशकाचा गुणधर्म आहे.
बर. अगदी.
बऱ्याच वेळेस आम्ही प्रयोगशाळेमध्ये जे काही झुरळ असतात, कॉक्रोच असतात, त्यांना मारण्यासाठी साबणाचं पाणी वापरतो. तर या प्रकारे जो काही डिटर्जंट असेल किंवा साबण असेल तो दोनशे ग्रॅम आपण त्यामध्ये टाकला तर तो निंबोळी अर्क आणि त्यामध्ये डिटर्जंट टाकल्यामुळे तो अतिशय चांगल्या प्रकारचं औषध तयार होतं.
बर.
तर हे शंभर लिटर झालेलं जे काही आपलं औषध आहे किंवा द्रावण आहे ते जैसे ते आपण पिकामध्ये फवारू शकतो. अर्थातच शंभर लिटरचे दहा पंप होऊ शकतात, दहा लिटरचा एक पंप धरला तर अशा प्रकारे हा पाच टक्के निंबोळी अर्क घरच्या घरी कमीत कमी खर्चामध्ये आणि कमीत कमी ज्या काही निविष्ठा आहेत त्याच्यामध्ये आपण घरच्या घरी तयार करू शकतो. हा सर्व शेतकरी बांधवांनी करावा आणि याचा जो काही वापर आहे तो फक्त ठराविक किडीसाठीच नव्हे, रस शोषण करणाऱ्या किडी असतील, तुडतुडे, मावा, फुलकिडे या किडी असतील किंवा कपाशीवरच्या बोंडाळ्या असतील या बोंडाळ्यांसाठी असतील, सोयाबीनवरच्या ज्या काही पाणी खाणाऱ्या असतील, उंटाळ्या असतील, म्हणजे कोणत्याही पिकावर, म्हणजे खरीप पिकं असतील, रब्बी पिकं असतील, फळ पिकं असतील, भाजीपाला पिकं असतील, या सर्व पिकांमध्ये हा निंबोळी अर्क पाच टक्के निंबोळी अर्क अतिशय महत्त्वाचा आहे.
हं.
याचा वापर जास्तीत जास्त शेतकरी बांधवांनी वाढवावा. दर आठ दहा दिवसांनी जरी आपण फवारतो म्हटलं तर त्याचा दुष्परिणाम काहीच नाही, त्याचा फायदाच फायदा आहे.
हं. अगदी अगदी. खऱ्या अर्थानं भुते सर, आपण पाच टक्के निंबोळीचा अर्क कसा तयार करावा ही पद्धत सांगितली. मग आता फवारणी करत असताना, वापरत असताना किती क्वांटिटी किंवा किती प्रमाण त्याचं घ्यावं?
हा सुद्धा मी तुम्हाला आत्ताच सांगितलं की पाच टक्के अर्थातच पाच किलो निंबोळीचं पावडर किंवा ज्या काही कडू निंबोळ्याचा पावडर शंभर लिटर पाणी, अर्थातच पाच किलो आपण शंभर लिटरमध्ये टाकल्याच्या नंतर, वस्त्रगाळ केल्याच्या नंतर, दोनशे ग्राम साबण किंवा निरमा टाकल्याच्या नंतर ते शंभर लिटर द्रावण तयार होतं.
हं. बर. हं.
ते शंभर लिटर द्रावण त्याचे दहा पंप होऊ शकतात, दहा दहा लिटरचे, म्हणजे ते जैसे ते फवारायचं आपल्याला.
वा. अगदी अगदी.
किंवा समजा आपण रात्रभर भिजवत असताना समजा पाच किलो निंबोळीचं पावडर घेतलं आणि समजा ते दहा लिटर पाण्यामध्येच आपण भिजवत ठेवलं आणि सकाळी त्याचा वस्त्रगाळ करून घेतलं तर त्या दहा लिटरमध्ये पुन्हा आपल्याला नव्वद लिटर पाणी टाकायचं आहे आणि मग ते आपल्याला जैसे ते वापरायचं आहे, अर्थात शंभर लिटर.
हं. अगदी जशी आपल्याला गरज असेल त्या पद्धतीनं तेवढंच भिजायला घालणं आणि तेच फवारणं करणं हे अतिशय चांगल्या पद्धतीचं.
अगदी बरोबर. आपल्याला समजा जास्त लागत असेल, आपल्याला समजा दोनशे लिटर द्रावण लागत असेल तर आपण दहा किलो पावडर घेऊ शकतो.
हं. हं.
चारशे लिटर आपल्याला द्रावण लागत असेल तर आपण वीस किलो जे काही निंबोळी आहे त्याचं पावडर रात्रभर भिजवत ठेवू शकतो.
हं, हं, हं. अशा पद्धतीनं हे तयार करणं गरजेचं आहे. अतिशय शास्त्रीय दृष्टिकोनातून सातत्याने जर बघितलं तर आपण कापूस सुधार प्रकल्प, महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी या ठिकाणी कीटकशास्त्रज्ञ म्हणून डॉक्टर नंदकुमार भुते हे कार्यरत आहेत आणि त्याच्या प्रदीर्घ अनुभवातून आणि त्यांच्या संशोधनाअंती त्यांनी तयार केलेली ही शास्त्रीय पद्धत आपल्याला सांगितली आहे. शेतकरी बंधूंनो, जरूर आपण पाच टक्के निंबोळीचा अर्कही तयार करावा, त्यांनी सांगितलेल्या पद्धतीचा अवलंब करावा आणि आपल्या पिकांचं पुनः व्यवस्थापन करण्यासाठी निश्चित याचा अवलंब करणं गरजेचं आहे. म्हणूनच तर आज आजचा विषय आपण घेतलेला आहे कीड व्यवस्थापनासाठी चला निंबोळ्या गोळा करूया. मग आता विचार कसला करताय, जायचं ना आपल्याला निंबोळी गोळा करण्यासाठी. निश्चितपणे आपण निंबोळी गोळा करू शकता आणि अशा पद्धतीचं आपल्या घरच्या घरी ह्या पद्धतीचं हे कीटकनाशक आपण घरच्या घरी तयार करू शकता. सर, ह्या पद्धतीनं आपण सांगितलं की कशा पद्धतीनं शास्त्रीय दृष्टिकोनातून निंबोळ्या गोळा करणं, त्याचा पाच टक्के अर्क तसा तयार करणं आणि पर्यावरणाच्या दृष्टीने हे अतिशय उपयुक्त आणि गुणकारी असणारं हे जे आपलं औषध आहे. मग या माध्यमातून आज बघितलं तर अनेक तरुण हे बेरोजगार असताना दिसतात गावोगावीमध्ये, तर यातून रोजगाराच्या संधी सुद्धा उपलब्ध होऊ शकतात का? निंबोळी पावडरच्या माध्यमातून एखादा लघुउद्योग महिला असतील किंवा तरुण असतील यांना उभा करता येऊ शकेल का?
नक्कीच.
हं.
जे काही आपल्या गावातील जे काही तरुण असतात किंवा बचत गटांच्या महिला असतील यांच्या माध्यमातून ह्या निंबोळी पावडर करण्याचा अतिशय चांगल्या प्रकारचा लघुउद्योग आपल्याला करता येऊ शकतो.
हं. हं.
काही शेतकरी बांधव हे स्वतः प्रत्यक्षामध्ये करत सुद्धा आहेत, आपल्याला तो पाहता सुद्धा येईल.
हं.
तर जे काही प्रत्येक शेतकरी बांधवांच्या म्हणजे बांधावर कडुनिंबाचे दोन चार झाडं असतात, त्याचं आपण अर्थशास्त्र काढलं तर त्या झाडाच्या ज्या काही निंबोळ्या होतात त्या जवळपास तीन ते चार हजार रुपयाच्या निंबोळ्या होऊ शकतात.
हं. अगदी.
ह्याच निंबोळ्या आपण शास्त्रोक्त पद्धतीनं किंवा ज्या काही पडलेल्या निंबोळ्या आहेत त्या आपण व्यवस्थित गोळा केल्या, स्वच्छ ज्या काही निंबोळ्या आहेत त्या स्वच्छ केल्या आणि आपण त्याचं पावडर बनवण्याचं एक पल्वरायझर मशीन बाजारामध्ये उपलब्ध असतं.
हं.
ते बचत गटाच्या माध्यमातून युवकांनी एकत्र किंवा महिलांनी एकत्र आणून ते केलं आपण आणि त्याचं पावडर तयार करण्याचा छोटासा लघुउद्योग केला तर आपल्याला कीटकनाशक खरेदी करण्यासाठी तालुक्याला किंवा गावामध्ये किंवा कृषी सेवा केंद्रामध्ये कदाचित जाण्याची गरज पडणार नाही.
वाह!
घरच्या घरी तो जो काही पावडर आहे तेच आपण विकत आणणे आणि त्याचा वापर करणे.
हं.
आज पाणी फाउंडेशनच्या माध्यमातून आणि आपलं महात्मा फुले कृषी विद्यापीठ असेल किंवा राज्यातले इतर कृषी विद्यापीठांच्या माध्यमातून आपण डिजिटल शेतीशाळा सुरू आहे आणि या डिजिटल शेतीशाळेच्या माध्यमातून आपल्या विद्यापीठातले सर्व शास्त्रज्ञ या ज्या काही कमी खर्चाच्या ज्या काही बाबी आहेत, एकात्मिक कीड व्यवस्थापनाच्या ज्या काही बाबी आहेत याच्यावर खूप चांगल्या प्रकारे काम चालू आहे, प्रचार प्रसिद्धी सुरू आहे आणि या माध्यमातून मागच्या काही वर्षांपासून आपण सुद्धा चला निंबोळ्या गोळा करूया आणि युवकांना एक चांगला प्रकारचा रोजगार महिलांना युवकांना या माध्यमातून उपलब्ध होऊ शकतो हे सुद्धा आपल्याला इथं सांगणं खूप गरजेचं आहे.
अगदी. अगदी. हं.
म्हणून हा कार्यक्रम ऐकणारे सर्व जे काही आपले शेतकरी बांधव असतील, गावातले जे काही तरुण असतील, महिला असतील, या सर्वांनी आपल्या गावामध्ये असणाऱ्या ज्या काही कडुनिंबाचे जे काही झाडं असतील त्या खालच्या ज्या काही निंबोळ्या आहेत त्या निंबोळ्या गोळा करून आपल्या शेतीचं आणि या सृष्टीचं संवर्धन करण्याचा एक निश्चय आज आपण करूया या माध्यमातून.
अगदी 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 निश्चितपणे श्रोते हो, खऱ्या अर्थानं एक उत्तम दर्जाचं वनस्पतीजन्य कीटकनाशक तयार करण्यासाठी आणि घरच्या घरी तयार करून आपला एक स्वयंरोजगार सुद्धा या माध्यमातून निर्माण करून एक लघु उद्योजक, आपला शेतकरी हा उद्योजक बनावा, हेच सातत्यानं महात्मा फुले कृषी विद्यापीठाचे सन्माननीय कुलगुरू डॉक्टर प्रशांत कुमार पाटील सर यांचं ध्येय असतं. आणि आपला शेतकरी हा कशा पद्धतीने उद्योजक होईल या माध्यमातून ॲग्रो आयडॉल नावाचा कन्सेप्ट देखील त्यांनी महात्मा फुले कृषी विद्यापीठामध्ये राबवलेला आहे. आणि त्याचंच द्योतक म्हणून डॉक्टर नंदकुमार भुते सर हे आपल्याला निंबोळी पावडरपासून एक लघु उद्योगांची संकल्पना सुद्धा आपल्यापर्यंत घेऊन आलेले आहेत. निश्चितपणे आपण याचा जरूर विचार करूया आणि कीड व्यवस्थापनासाठी चला निंबोळ्या गोळा करूया हा जो कन्सेप्ट आहे अतिशय सगळ्या शेतकऱ्यांनी जर लावून धरला, उचलून धरला तर आपल्याला कुठेही जाण्याची गरज नाही. अगदी आरोग्यदायी अशा पद्धतीचं वनस्पतीजन्य कीटकनाशक, पर्यावरणपूरक कीटकनाशक आणि प्रत्येकांच्या शरीराला किंवा आरोग्याला असं उपयुक्त असेल अशा पद्धतीचं कीटकनाशक तयार करण्याचं जणू काही त्यांनी मूलमंत्रच आपल्याला सांगितलेलं आहे. सर, बऱ्याच वेळापासून तुम्ही आमच्या श्रोत्यांना ninety point eight F M Phule Krishi वाहिनीच्या माध्यमातून या निंबोळी अर्काविषयी किंवा निंबोळींच्या महत्त्वाविषयी सातत्यानं इत्यंभूत अशी माहिती सांगितली आहे. अगदी कार्यक्रमाच्या शेवटाकडे जात असताना ninety point eight F M Phule Krishi वाहिनीच्या माध्यमातून ऐकणारे शेतकरी असतील, यूट्यूबच्या माध्यमात यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आमचे ऐकणारे अनेक श्रोते असतील, त्याचबरोबर ऑनलाईनच्या माध्यमातून जगभरातले श्रोते तुम्हाला ऐकत असतील, तर जाता जाताना शेवटी आमच्या सर्व श्रोत्यांच्यासाठी आपला निंबोळीच्या दृष्टिकोनातून काय सल्ला असेल?
मित्रांनो, आपल्या विद्यापीठाचं जे काही तंत्रज्ञान आहे कीड व्यवस्थापनासाठी एकात्मिक कीड व्यवस्थापनाचा अवलंब करा हे तंत्रज्ञान आहे. एकात्मिक कीड व्यवस्थापनामध्ये रासायनिक कीटकनाशकांचा सगळ्यात शेवटी क्रमांक लागतो, परंतु सध्या परिस्थितीमध्ये रासायनिक कीटकनाशकांचा सुरुवातीपासून वापर बऱ्याच ठिकाणी सुरू आहे. तर ही जी काही चुकीच्या दिशेनं जे काही आपलं कीड व्यवस्थापन सुरू आहे ते आपल्याला कुठेतरी थांबवणं, त्याला पूर्णविराम देणं ही काळाची गरज आहे. आणि त्याला पर्याय म्हणून हा जो काही कडुनिंब आहे, जे आपल्या राष्ट्राला, आपल्या भारत देशाला दिलेलं जे काही वरदान आहे, या वरदानाचा आपण वापर करणं, आपल्या शेताच्या बांधावर असलेल्या कडुनिंबोळ्या गोळा करणं, गावामध्ये असणाऱ्या ज्या काही झाडं असतात त्याच्या कडुनिंबोळ्या ज्या काही आहेत त्या गोळा करणं आणि त्याचा खऱ्या अर्थाने आपल्या कीड व्यवस्थापनामध्ये वापर करणं हे तुमच्या, आमच्या आणि सर्वांच्या कल्याणासाठी आणि सृष्टीच्या संवर्धनासाठी अतिशय महत्त्वाचं आहे. म्हणून चला निंबोळ्या गोळा करूया.
अगदीच निश्चितपणे श्रोते, एक पाऊल निसर्गाच्या प्रती आणि एक हात निंबोळ्या गोळा करण्यासाठी अशा पद्धतीचा संकल्प आज आपण या माध्यमातून घेऊया. आणि सरांनी अतिशय छान पद्धतीची माहिती सांगितलेली आहे. तरीही आपल्या मनामध्ये काही शंका असतील, काही प्रश्न असतील आणि निंबोळी अर्क किंवा निंबोळीच्या संदर्भातली काही आपल्याला जाणून घ्यायचं असेल तर मी त्यांचा संपर्क क्रमांक आपल्याला देतो, जरूर आपण त्यांच्याशी आपण संपर्क साधू शकता. पंच्याहत्तर आठशे ऐंशी आठशे वीस तेहतीस. मी पुन्हा एकदा त्यांचा संपर्क क्रमांक सांगतो, seven five double eight zero eight two zero double three.
तर जरूर आपल्या मनामध्ये काही अ, निंबोळी अर्काच्या संदर्भात किंवा अ, वनस्पतीजन्य कीटकनाशक निंबोळीच्या संदर्भात काही शंका असतील, काही प्रश्न असतील तर जरूर आपण त्यांच्याशी संपर्क साधू शकता आणि याविषयीची इत्यंभूत अजून माहिती तुम्ही जाणून घेऊ शकता आणि स्वतःचा लघुउद्योग देखील या माध्यमातून आपण सुरू करू शकता. सर, बऱ्याच वेळापासून आमच्या श्रोत्यांच्यासाठी तुम्ही अत्यंत छान पद्धतीची माहिती सांगितलेली आहे, त्याबद्दल ninety point eight F M Phule Krishi Vahini ऑनलाईनच्या माध्यमातून ऐकणारे श्रोते, यूट्यूब चॅनलचे श्रोते, या सर्व श्रोत्यांच्या वतीने आणि महात्मा फुले कृषी विद्यापीठाच्या वतीने आपली मनापासून खूप खूप धन्यवाद आणि आपल्या भावी निरामय निरोगी आयुष्यासाठी खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद, नमस्कार.